तशी पण कशी, अरे रे, तुटली रे तुटली. त्या नाही बघा, एका भाकरीचा काय झालाय बघा. ओ ओ आम्ही करायला गेलो होतो भाकऱ्या, पण झाल्या पापड्या. नमस्कार मित्रांनो, मी तन्मय मात्र तुम्हा सर्वांचे स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळचं वाजले आहेत 11 आणि आम्ही ना आता चाललोय वरती आमच्या शिवारात. तर सकाळी बैल पण आम्ही सोडले होते, म्हणजे वरती लावून आलोय. आणि आज आमचा थोडा प्लॅन वेगळा झाला. तर आज आहे ना आपला ब्लॉग नसणार आहे, तर थोडाफार फूड ब्लॉग असा असेल. कारण आहे ना आता आम्ही चाललोय आमच्या शिवारात भाकरी आणि गोलम खाण्यासाठी. तर भरपूर दिवसांनी असा प्लॅन आमचा होता की असं शिवारात जाऊन आपण करूया. तर आज आम्ही त्याच्यासाठीच चाललोय वरती शिवारात. तुम्ही पण एन्जॉय करा. आणि तुम्ही कधी जर असं खाल्लं असेल ना रानात बसून जेवण, तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला व्हिडिओ आपण सुरू करूया. तर हे बघा, हे सगळे आम्ही जण आलोय बघा. साहिल इथे कळशी घेतले, त्याने पुढे छत्री आहे, बाकी हे सगळं सामान माझ्या हातात आहे बघा. सो आपण आधी लोकेशन बघूया, कारण सगळीकडे आहे ना गवत आहे भरपूरच आहे बघा.
मित्रांनो
आणि ह्याच्यात आहे ना आग कशी पेटवायची आम्हाला समजून नाही बघा. तर आम्ही छत्री पण आणली होती एक, पण ते आता दाखवतो मग. हे बघा, हे बघा, एक छत्री आम्ही आणली होती असंच ऊन लागेल म्हणून, पण ती हवा खूप आहे बघा. आणि मित्रांनो कसं माहिती आहे का, चारी साईडला आहे ना सगळे गवतच आहे सुक्कं. तर यांना पेटवताना यांना चूल पेटवायची आता आम्हाला. तर चूल पेटवायची कशी, कारण चारी साईडला पूर्ण गवत आहे आणि एखादं जर निकारा गेलो ना तर अख्खं पूर्ण आमचं रान जळून जाईल. आता टेन्शनच आहे. बघूया आता आम्ही जागा शोधतोय चांगलीशी अशी माती जिथे जास्तीत जास्त गवत नसेल. बघा या सगळ्यांना आम्ही सामान इथं आणून ठेवले बघा. कपडे बिपडे इकडे पान बिन आहे, असं सगळं सामान आहे. आणि ते तिकडे जर लोक सगळे जागा शोधतात. अरे बघा मित्रांनो, सगळे रानच आहे बघा, आमचं पूर्ण गवतच आहे. जळला ना तर सगळंच जळू शकतं. आणि आम्ही छत्री पण आणली आहे बघा एक. आणि आता आम्ही ना इथं प्लॅन आमचं ठरतोय की हित्त अशा छोट्याशा मुळे आपण चूल पेटवायची. तर आधी आहे ना हे पहिली छत्री ठोकूया, कारण आहे ना माहिती थोडंसं तरी सावली पाहिजे ना बनवताना, म्हणून पहिली सावली ठोकूया, काय ते छत्री ठोकूया. त्यांना बघा दगड घेऊया. तर हे बघा आता आम्ही चूल थोडीशी तयार केली आहे बघा. तर मित्रांनो हे बघा आमच्या ना चूल तयार झाली आहे. असं म्हणजे वेगळीच आहे आमची चूल, कारण आम्ही चारी साईडून दगड लावले आहेत, कारण ना निकारे कुठं पण उडू शकतात म्हणून आम्ही असं हे केलेलं आहे. तर आता आपण आधी जाऊया पीठ मळायला, पीठ मळूया आणि मग येऊया इथं भाकरी करायला. आणि त्याच्यानंतर आपण दुसरा गोलम करणार आहोत, पण आधी आपलं पीठ मळायचं आहे. तर चला जाऊया.
मित्रांनो फायनली मित्रांनो आपल्या साहिलनी पीठ मळलेलं आहे आणि आपल्या आता पिठाची प्रोसेस झालेली आहे. आता ना आपल्याला तिकडं मळीत आहे ना आग लावायची आहे आणि त्याच्यावर भाकरी भाजायची आहे. तर फर्स्ट टाइम मी अशी भाकरी वगैरे काहीतरी असं आम्ही भाजतोय, तर खूप एक्साइटमेंट वाटते. तर आता भाकरी भाजायला जाऊया. तर मित्रांनो हे बघा आता मी ना आग पेटवतोय बघा.
अरे वारा बघा.
तर या आमची आहे ना छोटीशी चूल आहे, आम्ही आता तयार केलेली आहे.
वारा आहे काय
तर अशी छत्री आम्ही जरा धरली कारण ना वाऱ्यात आहे ना आगच पेटत नाही. तर हे बघा मित्रांनो आता आहे ना साहिल इथे पीठ चपाती करतोय, काय भाकरी करतोय, पण आहे ना आमची भाकरी कशी झाली दाखवतो बघा. खायचा ना खायचा झाला आम्हालाच माहिती नाही. बघा कशी बशी आहे ना आमची बघा पोळी ही काय ती भाकरी झाली आहे बघा, कशी तशी आडवी झाली आमची बघा. आणि इकडं आमची आहे ना मित्रांनो बघा इकडं चूल पण आमची पेटली आहे, पण हवा एवढी आहे ना तर कशी कुठे पण आग लागू शकते म्हणून आम्ही ना थोडं विझवलं आहे बघा. आणि आजी पहिली आमची भाकरी येत नाही, काय करायचं, खालूनच येत नाही आता. जेवण बनवणं पण सोपं नाही आहे. आणि आता
आज आज मला पण समजतंय आता.
ह्या पण समजायला लागलाय. आणि तशी पण कशी, अरे रे तुटली रे तुटली, अरे देवा नेमका काय झालंय काय होतंय काय समजत नाही.
अरे
अरे रे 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 तुटली. तर फायनली कशी बशी आमची चपाती तयार होते आता तरी आली आहे, पण आणि जाड झाले भरपूर. हा जरा जरा अजून पातळ कर सर.
जाऊ दे चल, एवढा.
आता दुसरीकडे साईड, दुसऱ्या साईडने टाक. हा सावकाश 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 होऊन दे सावकाश. हा अरे तुटली जराशी.
अरे ते एवढा होता रे.
हा थांब सावकाश नाही तर खाली टाकशील. तो फायनली ही एक चपाती भाकरी आमची रेडी झालेली आहे. सारखा चपाती चपाती येते कारण नेहमी मी चपात्याच खातो ना. तर मित्रांनो जेवण बनवणं पण काही सोपं नाही, कारण हे बघा आम्ही दोघं एक भाकरी करायला आम्ही दोघं जण आहे. म्हणजे बघा आता हा असं थापतोय भाकरी आणि मी आई
बघ.
हे कोणचं नदी आहे?
हे काय आहे असं आहे बघ, असं आम्ही पीठ टाकतोय.
हे काय हे कोणचं?
तर आहे ना मित्रांनो आम्हाला तर जास्त जमत नाही असं चपाती लाटायची जमली असती, पण ही भाकरी आहे ना अशी थापायला लागते, त्यामुळे आहे ना जमत नाही. पण आम्ही कसं ट्राय केलेलं की कोकणात आपण राहतोय तर एका रानात जेवण बनवून बघूया म्हणून आम्ही असं ट्राय केलं होतं. पण आम्ही काय झालं तरी भाकरी भाजूनच राहणार, भले संध्याकाळचे 6 वाजले तरी चालतील. पण तो पण बघा आता मी एक भाकरी आम्ही इथं थापली आहे बघा, पण आम्ही दुसऱ्या भाकऱ्या पण थापणार, भले कशा पण वाकडे तिकडे थापू पण थापणार.
मग
हा बघा चालू आहे आमचं काम.
गोल.
चालू आहे, चालू आहे, तू कर.
अरे पीठ नको मेल्या खाली चालताय काय? धाव धाव धाव, आता नीट काढायला लागल.
अरे ती बघ जा, ते चुलीवर गेला बघ सारा कागद.
हे मेला जलत. पीठ टाक, पीठ टाक आधी.
झाडा झाडा काढ पहिलं, झाडा झाडा काढ.
चो ह्याला वेळ स्टार्ट काय.
तर मित्रांनो भरपूर वेळानंतर आमच्या भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. अशा लहान मोठ्या झाल्यात आणि वाकड्या तिकडे पण झाल्यात. साहिलनी बनवत होता. भरपूर वेळा अशा उकटल्या, पण आम्ही हार नाही मानली, बनवत बनवत राहिलो आणि आता शेवटपर्यंत आपल्या झालेल्या आहेत. आणि आता आपण त्या भाकऱ्या शेकणार आहोत. तर चला शेकूया. फायनली आमची चूल पेटलेली आहे बघा. सेफ आमचा साहिल जाधव आणि आमचा तवा पण आहे ना बघा. तर हा तवा आहे ना जास्तीत जास्त तुम्हाला 50 रुपयापर्यंत भेटतो असे. आता नवीन येतात विकायला, तर असं आहे ना घ्या. आणि बघा आता आम्ही सुरुवात करतोय भाकरी भाजायला. काय काय होत आहे काय त्या नाही बघा, एका भाकरीचा काय झालाय बघा.
ये देखो. वाह.
तर मित्रांनो काय प्लॅन सक्सेस होत नाही आमचा, म्हणजे आमची भाकरीच तयार होत नाही अजूनपर्यंत. लाईफमध्ये प्रॉब्लेम. हे बघा काय होतंय बघा, म्हणजे not success. आता आमच्याकडे 2 भाकऱ्या आहेत, त्या आम्ही परत एकदा भाजून दाखवत बघतो. काढ काढ, हे नाही काय पॉसिबल not. गोल माझ्या आमची गेली, पाचका झालेला इथे. हे बघा आमचा ना रेग्युलर तवा नाही, कारण आहे ना हा नवीनच आहे, तर मला वाटतं जरा चांगला वाटेल म्हणून मी खाली भाकरी सगळी चिकटत. तर रान बघूया,
तेल आणलंच नाही का? एकदा तेलावर बघूया थांब.
तवा तिकडं आहे.
ए जा बॉटल आण तेलाची, जा लवकर आण आण, आता करून टाकूया. दिसतो खाया मिळत
हे बघा ही चपाती आहे. आमच्या 2 चपात्या सगळ्या सलग खराब गेल्या, म्हणजे आम्ही काढायला जातोय ना खाल्लं तर सगळ्या उकटून येत होत्या. पहिल्यांदाच ह्या असल्या चपात्या सॉरी भाकऱ्या आम्ही थापतोय आणि केरतोय इथं करतोय आम्ही. त्याने थोडंसं आम्ही तेल आणलेलं होतं गोलम मध्ये टाकायला, ते तेल लावून बघूया. अशा कोणी कोणी भाकऱ्या थापल्यात आणि काय कशा थापतात ते आम्हाला पण सांगा. आणि असा कोणाकोणासोबत पाचका झालाय रानात गेल्यावर, रोज त्याच्यावर तेल होत, त्याच्यावर तेल होत होत तरी ह्याच्यावर.
कशावर होते याच्या.
हा आता काय होईल ते होईल, आम्ही आता भाकरी करतच नाही, काय होईल ते होईल.
अरे मेला
ओ हो ओ
भाजती हा, भाजती.
खरं आता.
टाक टाक तू आता काय होईल ते होईल. <laughs>
खाली विस्ते पेट विस्ते नाही.
ए लाकडं टाक, लाकडं टाक.
आता तेल टाकलेलं आहे. मगाशी आम्ही पाणी टाकत होतो, पाणी लावून करत होतो. आता जर हा ब्लॉग वाटतं मला वाटतं अनसक्सेसफुलच होणार आहे, कारण का माहिती आहे काय, खूप यार कष्ट करायला लागतं त्याला भाकरी थापायला पण किंवा जेवण बनवायला पण. हे बघा कसं होतंय बघा, कोणी तेलात भाजला नव्हती काय भाकरी,
कमेंट करून सांगा भाऊ.
आम्ही थापलेली.
ए वीस पेटो पेटो खेळ आता टाक.
टाक लाकडं टाक अशी आतमध्ये. चल काय काय करूया. हा ब्लॉग अनसक्सेस नाही, ब्लॉग ना पण हा अनसक्सेसफुल झाला याचा काय
काय नाही थांब. नाही नाही ब्लॉग टाकायचाच हा मेल. नाही ते अरे थांब, फूक फूक आधी फूक थांब, होईल मेला जरासं.
काय होय काय.
अरे अजून अजून करपट होऊया बारकी, जरा जरा शेकूया तरी कर.
ह्या बघ, ह्या बघ उकटायला लागलं इथनं. इथं अजून एक चपाती आहे बघा, आणि सगळे घाण पण गेले याच्यात. काय ह्या
शे
हे बघा, एक एक आहे.
पण या दोन गेला त्याचा काय?
ए हे कर, हे फूक फूक जरासं बघ.
मी गेलो.
आणि मी काय म्हणतो नाही होणार पाहिजे. आता एका चपाती काय करणार आपण? हा काहीच करणार नाही.
सांग आता त्यांना भाऊ म्हणायचं बस.
या छत्री गाडी.
काय
मित्रांनो <laughs> आतापर्यंत बरोबर चालला होता.
हो
आम्ही भाकरी कधी आम्ही पीठ मळलेलं नाही, ते पीठ पण मळलेला, पण भाकरी शेकतानाच प्रॉब्लेम येतो. ते बघा काहीच होत नाही, सगळा वेस्ट पण गेला, पीठ आमचा वेस्ट गेलाय काय. हे बघा पीठ, अरे वेस्ट गेलाय पीठ.
शे
तर आता पुढं ब्लॉग कंटिन्यू होईल काय सांगता येत नाही, म्हणून हा आता ब्लॉग आपण इथंच संपवणार आहोत. कारण ना खूप म्हणजे काहीच होतच नाही, भाकरी जर थापहीच होत नाही, शेकतच नाही. आम्ही चांगलं करायसाठी आलो होतो सकाळी, म्हणलो काहीतरी असं जाऊन ये नाश्ता करू तिथं सकाळी मस्तपैकी राहणारच, पण नाही होत आहे. तर छोटासाच व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
या ही बघ
काय झाली होती हे बघा, सगळ्यांना हे झालंय बघा, म्हणजे भाकरी टिकतच तुटतच होती बघा. हे पण आहे, पण हे आपण आता वेस्ट नाही जाऊ देणार, आपण हे गुरांना घालणार आहे.
इथंच ठेवूया.
गुरं नाही इथं नाही, कावनात जाऊन आम्ही आता गुरांना घालणार आहे, कारण एवढा अन्न थोडी वेस्ट आपण जाऊ देणार आहे, कोणाच्या तरी मुखी लावणार आपण. ती पण अशी शेक त्याच्यावर तरी जरा जरा. हा आता बघा एकदम वारा शांत झाला काय, मगापासून एवढा वारा लागत होता ना का सांगू शकत नाही. आणि आता वारा आम्ही काय बनवणार नाही ना, तो वारा पण थांबला बघा. तवा काढता
थांब थांब.
इकडे तर हा एवढासा सेट होता, तिकडे अजून आहेत वस्तू. ते बघा आता हे सगळं विजवून जातो, कारण काम आहे तर रात्री आपण असं ठेवू शकत नाही. विजव पूर्ण, विजव पूर्ण.
झाली.
फुल मेहनत मित्रांनो काम आहे. आणि आता भूक पण लागली, दुपारचा 1:30 वाजलाय. आता घरी जाऊन आम्हाला जेवायला लागेल.
म्हटलं इकडे जेवू.
पण हे बघा काय करायला लागते, घास घास सगळ्या, ती पण ही पण घास.
हे ते पाणी होते, चल. पाणी होते, हे कलशी घे. अरे बाबा, ते बरोबर बरोबर तुम्ही आता काय ते चल चल मेला.
काय करतेस काय? पाणी येतं का?
हा, माझी टोपी आहे.
थांब, हात कशा धुतस?
काय हे बघ, सर्व या उचलायचं.
ॲक्शन. No no.
मित्रांनो तरी पण आहे ना चव कशी आहे ती सांगतो तुम्हाला. म्हणजे आता थोडीशी खातो मी बघा. वरती वरती शिजलाय, आज मी पीठ तसंच आहे, मग अख्खा पीठ तोंडात लागताय. मजा. Bye bye. मित्रांनो आम्ही करायला गेलो होतो भाकऱ्या, पण झाल्या पापड्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर पहिला सबस्क्राईब करा. परत भेटू असेच एका मजेशीर व्हिडिओमध्ये. Bye bye.